नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकांसाठी 15 जानेवारीला मतदान होते. मतदानाला अजून जवळपास 10 दिवस शिल्लक असतानाच 10 महानगरपालिकांमध्ये तब्बल 70 नगरसेवक बिनविरोध झाले. आता त्यांच्या विजयाची केवळ औपचारिक घोषणा बाकी आहे. महत्वाचं म्हणजे यापैकी 68 नगरसेवक हे राज्यात सत्ताधारी असलेल्या महायुतीतल्या भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी या घटक पक्षांचे आहेत आणि यामुळेच राजकीय वर्तुळात मोठी चर्चा सुरू झाली आहे. सत्ताधाऱ्यांनी साम, दाम, दंड, भेद ही नीती वापरून उमेदवारी अर्ज मागे घ्यायला लावले, असा मुद्दा उपस्थित करत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ॲडव्होकेट असीम सरोदे यांच्या माध्यमातून मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल केली. उमेदवारांनी घेतलेली माघार स्वेच्छेने नव्हती, तर ती संघटित दबाव, धमक्या आणि आमिषांचा परिणाम होती. यामुळे संविधानातील कलम 243 ZA अंतर्गत असलेल्या स्वतंत्र आणि निष्पक्ष निवडणुकीच्या आदेशाचे उल्लंघन झाले आहे, असा दावा याचिकेत केला आहे. या पार्श्वभूमीवर इतक्या मोठ्या संख्येने नगरसेवक बिनविरोध निवडून आल्याची दखल राज्य निवडणूक आयोगाने घेतली असून निवडणूक बिनविरोध करताना कोणाकडून दबाव आला होता का, आमिषे दाखवण्यात आली होती का, याबाबतचे अहवाल आयोगाने निवडणूक निर्णय अधिकाऱ्याकडून मागवले आहेत. आता हे अहवाल काय जातील आणि त्यानंतर काय कारवाई होईल याबाबत सुजाण नागरिकांना तरी मुळीच उत्सुकता नाही. मात्र या निमित्ताने काही महत्त्वाच्या मुद्द्यांची चर्चा होणे आवश्यक आहे. जरी इतर उमेदवारांनी त्यांचे अर्ज मागे घेतले असले व एकच उमेदवार निवडणूक रिंगणात शिल्लक राहिला असला तरी EVM मध्ये NOTA म्हणजे नन ऑफ the above, अर्थात यापैकी नाही असा दुसरा पर्याय उपलब्ध आणि अनिवार्य आहे. आणि NOTA पर्यायाने तर माघार घेतलेली नाही, मग निवडणूक बिनविरोध कशी? दुसरं म्हणजे मतदान प्रक्रिया न राबवून मतदारांना मतदानाच्या अधिकारापासून वंचित का ठेवलं जाते? तिसरं म्हणजे ज्यांना नोटाला मतदान करायचे असेल त्यांचा अधिकार का हिरावून घेतला जातोय? NOTA पर्यायाला घटनात्मक वैधता आहे का? NOTA पर्याय निरुपयोगी ठरत आहे का? आणि नोटाला जास्त मते पडल्यास पुन्हा निवडणूक घ्यावी अशी तरतूद केली पाहिजे का? चला तर मग या सर्व मुद्द्यांची आपण थोडक्यात चर्चा करूया. नमस्कार मित्रांनो, मी आहे कांचन आणि तुम्ही पाहताय Dnyan Kirti. मुद्दा असा आहे की 10 महानगरपालिकांमध्ये 70 ठिकाणी उमेदवारांना बिनविरोध विजयी घोषित केले जाणार आहे. कारण काय, तर त्यांच्या विरोधात एकही उमेदवारी अर्ज शिल्लक नाही. सर्व प्रतिस्पर्ध्यांनी आपापले उमेदवारी अर्ज मागे घेतल्यामुळे त्यांचा एकच अर्ज शिल्लक राहिला.
लोकप्रतिनिधित्व कायदा 1951 मध्ये बिनविरोध निवडणुकीबाबत कलम 53(2) मध्ये एकापेक्षा अधिक उमेदवार असल्यास प्रत्यक्ष मतदान घेण्याची तरतूद आहे. याचाच अर्थ असा की उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचे निवडणूक निर्णय अधिकाऱ्याला जाहीर करता येते. त्या ठिकाणी मतदान प्रक्रिया राबवली जात नाही. त्यामुळे या नियमाप्रमाणे या 70 ठिकाणी आता 15 तारखेला मतदान होणार नाही. 16 तारखेला त्यांना विजयी घोषित केले जाईल. मात्र आता अशी मागणी पुढे येते आहे की मतदारांसाठी EVM मध्ये नोटाचा पर्याय उपलब्ध असताना तिथे मतदान घेतले गेले पाहिजे. शिल्लक असलेल्या त्या एकाच उमेदवाराला खरंच किती मतदारांचा पाठिंबा आहे याची पडताळणी होऊन जाऊ द्या. त्यांच्या विरोधात नोटाला किती मतं पडतायत हेही कळू द्या, जेणेकरून तो उमेदवार खरंच त्याच्या कामांच्या जोरावर निवडून आलाय की साम, दाम, दंड, भेदाचा वापर करून नगरसेवक झालाय हे स्पष्ट होईल. हाच मुद्दा आता न्यायालयात उपस्थित करण्यात आलेला आहे. EVM मध्ये नोटाचं बटन आहे, तर मग एखाद्या उमेदवाराला बिनविरोध विजयी घोषित करण्याऐवजी तिथे मतदान घेतले गेले पाहिजे, अशी मागणी केली जात आहे. NOTA हा पर्याय आपण बाहेरच्या देशातून स्वीकारलेला आहे. पीपल्स युनियन फॉर सिव्हिल लिबर्टीजनं नोटाच्या संदर्भातली मागणी करणारी याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल केली होती. त्यानंतर न्यायालयाच्या आदेशानंतर निवडणूक आयोगाने EVM मध्ये 2013 पासून नोटाचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. नोटाचा किंवा मतदानाचा नकाराधिकार देणारा भारत हा जगातील 14वा देश बनला. परंतु इतर देशांत नोटाला सर्वाधिक मते मिळाल्यास निवडणूक पुन्हा घेतली जाते. तसेच त्या निवडणुकीतील उमेदवारांना पुन्हा निवडणुकीमध्ये उभे राहता येत नाही, अशा कडक तरतुदी आहेत. त्यामुळे त्या देशात नोटाला महत्त्व आहे. आपल्या देशात अशा तरतुदी नाहीत. NOTA हा आपल्या देशात बिनदातांचा वाघ आहे. समजा नोटाला सर्वाधिक मते मिळाली तरी ज्या उमेदवाराला त्या खालोखाल जास्त मते आहेत तोच निवडून आला असं मानलं जातं. न्यायालयात उपस्थित करण्यात आलेला मुद्दा खरंच महत्त्वाचा आहे. मतदारांना जसा राईट टू वोट आहे तसा राईट not to vote देखील आहे आणि याच तत्वाला अनुसरून सर्वोच्च न्यायालयाने 2013च्या आपल्या निवाड्यात EVM मध्ये नोटाचा पर्याय उपलब्ध करून देण्याचा आदेश निवडणूक आयोगाला दिला होता. उमेदवार एकच का उरलेला असेना, पण काही उमेदवारांना तोही योग्य वाटत नसेल तर त्यांना ते मतदानातून दाखवून देण्याचा अधिकार आहे. आणि जर त्या उमेदवाराला भरघोस मतदारांचा पाठिंबा असेल तर ते मतदानातून स्पष्ट होईलच की. मतदान हे जसं कर्तव्य आहे तसा तो अधिकार देखील आहे. मतदान प्रक्रिया न राबवणे म्हणजे मतदारांना या अधिकारापासून वंचित ठेवण्यासारखे आहे.
खरं तर EVM मध्ये NOTAचा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला असला तरी तो निरुपयोगी ठरत आहे. NOTAला मिळालेली मते रद्द किंवा इनव्हॅलिड मानली जातात. म्हणजे एक प्रकारे NOTAला मिळालेल्या मतांना काहीच अर्थ उरत नाही. NOTAला मत देऊन मतदार आपला राग तर व्यक्त करू शकतात, पण ही मते अक्षरशः वाया जातात. हे दुर्दैवी आहे. प्रसिद्ध व्याख्याते आणि you can win पुस्तकाचे लेखक शिव खेडा यांनी न्यायालयात धाव घेऊन NOTAच्या अनुषंगाने काही सुधारणा केल्या जाव्यात अशी मागणी केली आहे. त्यांनी याचिकेत मागणी केली आहे की NOTAला जास्त मते मिळाल्यास ती निवडणूकच रद्द ठरवली पाहिजे व त्या ठिकाणी पुन्हा नव्याने नव्या उमेदवारांसह निवडणूक घेतली गेली पाहिजे. दुसरं म्हणजे NOTAच्या विरोधात पराभूत झालेल्या उमेदवारांना काही निश्चित कालावधीसाठी निवडणूक लढवण्यावर बंदी घातली पाहिजे. तिसरं म्हणजे NOTAच्या विरोधात ज्या राजकीय पक्षांना पराभव स्वीकारावा लागला असेल त्या पक्षांवर तिथे पुन्हा होणाऱ्या निवडणुकीच्या खर्चाचा भार टाकला पाहिजे. चौथं म्हणजे कोणत्याही निवडणुकीत ज्या ज्या उमेदवाराला NOTAपेक्षा कमी मते मिळाली असतील त्या त्या उमेदवारांना भविष्यात कोणतीही निवडणूक लढवण्यासाठी अपात्र घोषित केले पाहिजे. आणि विजयी उमेदवाराचे मताधिक्य जर NOTAपेक्षा कमी असेल तरी त्या ठिकाणी पुन्हा निवडणूक घेतली गेली पाहिजे. एकंदरीतच सद्यस्थितीत भारतात NOTAला मिळालेल्या मतांना काहीही महत्त्व नाही अशीच कायदेशीर तरतूद आहे. सध्याच्या नियमाप्रमाणे जिथे इतरांनी माघार घेतली आहे आणि एकच उमेदवार शिल्लक आहे तिथे निवडणूक घेतली जात नाही. परंतु NOTA या पर्यायाने माघार घेतलेली नसताना मतदान न घेता निवडणूक बिनविरोध कशी काय होऊ शकते, या प्रश्नाचे उत्तर सामान्य जनतेला मिळत नाहीये. त्यामुळेच असीम सरोदे यांनी आणि शिव खेडा यांनी NOTAच्या अनुषंगाने न्यायालयात उपस्थित केलेले मुद्दे महत्त्वाचे आहेत. या सर्वांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि Dnyan Kirtiला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. धन्यवाद.